ठेवलं पाहिजे आपल्याला आम्ही मी देशमुख साहेब मंत्री होतो पण कधी असा आव आणला नव्हता मी मिनिस्टर झाल्यानंतर साडे हजार कोटीची कामं एका वर्षात केलेली आहे तर ती महादेव जानकरच्या बापाच्या घरची नाहीत आणली पळसवड्यात नाही आणली तुमच्या जनतेच्या टॅक्स बंद झालेल्या आहेत एखादा मंत्री खासदार तो आमदार काम करतो तेव्हा ती त्याच्या बापाच्या घरचं पैसे नसतात वी आर द ट्रस्टी ऑफ द पीपल आम्ही ट्रस्ट असतो जनतेचं तुम्ही जनतेनं मला निवडून दिलं असतं मोदी पाटीलजी आघाडीचं अतिशय सक्षमपणे नेतृत्व करतात ते माजी कमिशनर राज्याचे सचिव प्रभाकर देशमुख साहेब जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष अनिल देसाई राष्ट्रवादी काँग्रेसचे सरचिटणीस अभयशे राजे जगतापशे साहेब काँग्रेस आयचे तालुका अध्यक्ष बाबा माने तसंच मनोज पोळ साहेब विरकर अजित डोंगरे सचिन गुजर आणि दिलीप तुपे टाकणे जमलेले माझे सर्व पत्र पत्रकार बंधू भगिनीनो आणि मित्रांनो मी आपला जास्त वेळ घेणार नाही माझी आपल्याला विनंती आहे की ह्या लोकांनी विश्वास ठेवून मला एक संधी दिली आणि तीन तारखेची ब्रेकिंग न्यूज महाराष्ट्रात येऊ नये की साहेब विद्यमान मंत्र्याचा विजय झाला आणि माजी मंत्र्याचा पराजय झाला एवढी विनंती करण्यासाठी तुम्हाला मी आलो आहे माझी विनंती आहे की दहशतमुक्त मसवड किंवा मान तालुका बनवला पाहिजे शासनाने प्रशासनात कसं वागलं पाहिजे याचा आदर्श धडा देण्याचं काम आमची मसवडची जनता करणार आहे म्हणून साऱ्या मतदार बंधू भगिनींना एक सांगू इच्छितो भयमुक्त मुस पहिले ठेवलं पाहिजे आपल्याला आम्ही देशमुख साहेब मंत्री होतो पण कधी असा आणला नव्हता मी मिनिस्टर झाल्यानंतर साडे बारा हजार कोटीची कामं एका वर्षात केलेली आहेत तर ती महादेव जानकरच्या बापाच्या घरची नाहीत आणली परसवडत नाही आणली तुमच्या जनतेच्या टॅक्स बंद झाले आहेत एखादा मंत्री खासदार किंवा आमदार काम करतो तेव्हा ती त्याच्या बापाच्या घरचं पैसे नसतात वी आर द ट्रस्टी ऑफ द पीपल आम्ही कष्ट असतो जनतेचं तुम्ही जनतेनं आम्हाला निवडून दिलं असतं प्रतिनिधी आम्ही असतो मी केलं मी केलं मी केलं महादेव जानकर तुझ्या बापाचं पैसे नाही मंत्री होत असतो महाराष्ट्राचा म्हणून पहिला झुटला मतदार बंदोल लक्षात ठेवा जो आमदार खासदार नगरसेवक असेल नगराध्यक्ष असेल त्याची जमीन विकून तुमचं रस्त करत नाही जमिनी विकून पाणी आणत नाही जमीन विकून ना फूल बांधत नाही तुमच्या टॅक्स मधन पैसा येतो तो पैसा राज्य सरकार आणि केंद्र सरकार देत असतो देशमुख साहेब यु आर द डिक्टेटर वी आर द लॉ मेकर अँड यू आर द लॉ इम्प्लिमेंटर लॉ मेकर अँड लॉ ची भूमिका असते म्हणून जनतेने हे लक्षात ठेवलं पाहिजे कोई आमदार खासदार असू द्या त्याच्या बापाच्या घरचा पैसा नसतो तो तुमच्या खिशातला पैसा असतो हे जो पर्यंत तुम्हाला समजणार नाही ना, तो पर्यंत देशमुख साहेब मी देऊळला गेलो लोदवडाला गेलो मी हा रस्ता केला मी ते केला तुझ्या बापा तुम्हीच आहेत का <laughs> मी एमआयडीशी आणली दि, दिल्लीला हे एम आय डी सीचं पहिलं प्रपोझल माझाही महादेव जानकरचं साहेब मी पंतप्रधानापासी बसल्यानंतर एनडीएचा घटक म्हणून मी कुठल्या पक्षाचा म्हणून नाही अभय एनडीएचा घटक म्हणून बसलो होतो तो बँगलोर कॉर्डरचा पहिला प्रस्ताव महादेव जानकरनं मांडला होता ती एम आय डी आधून झालेली नाही एम आय डी पाण्याच्या बजेटबद्दल देशमुख साहेब गिरीश महाजनला मी सांगितलं आणि काय सांगितलं मी ज्या तालुक्यातून येतोय तिथं ता आम्हाला दुष्काळी पाणी प्या नाही त्या जळगावचा दुःसंग मी दिला आणि साडेबारा हजार कोटी जी योजनेचं पाणी मंजूर गेलं पण महादेव जानकर कधीही क्रेडिट घेणार नाही म्हणून माझ्या जनतेला मी सांगू शकतो आई किती काळे असली तर ते आई असती हेमालनी दिसायला चाहिली असली तर आई होत नाही त्याचा विचार आपण मंडळींनी करावा मला मान माहित आहे मसवड माझं गाव आहे माझी डेड बॉडी कुठंतरी मेलं तर मसोडवरूनच जाणार आहे आज त्यामुळं आईचं प्रेम हे मुलालाच कळतं दुसऱ्याने येऊन आईच्या प्रेमाचं सांगणं करू नये म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे आज मी राष्ट्रवादी काँग्रेस आजीदादाचं अभिनंदन करेन पवार साहेबाचं अभिनंदन करेन एवढंच नाही तर शिवसेनेचं एकनाथ शिंदे साहेबांचं अभिनंदन करेन जे ज्या पक्षाची सर्वांचं मिळून मी देशमुख साहेबाला सांगितलं मला एखादी जागा कमी द्या सर्वांनी एकत्र त्यात अमिरचा वाटा आभेळचा वाटा देशमुख साहेबांचा वाटा म्हणजे देशमुख आपले रणजित देशमुखचा आहे सर्वांचा वाटा आम्ही एक एक माणसं कोण एकत्र आले आमच्या उमेदवार बघितलं तर एक बी गांजाखोर टॅक्साखोर चोर वाळू चोर कोण नसेल बाया सारी बुद्धिजीवी माणसं अतिशय चांगले आहेत एक प्रतिष्ठा आहे ह्या राजानं राज्य केलेलं आहे त्या की आपण देखील बोलणं हे आपण बरोबर नाही आपलीच उंची आपण खरी घालवतोय आपली कुवत काय आपण काय केलं पाहिजे याचा मनन करावं अरे जाती। जास दे उस मिनिस्टर येते जाते मिनिस्टर जास्त काय नाही मी मी एक दिवस मिनिस्टर होतो आणि मिनिस्टर म्हणून देखील तुमच्याकडे येणार तुम्ही काळजी बोलू नका आपला गर्व आणि बाज बोलव म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे तुम्ही घाबरू नका जशाच तसं उत्तर देण्यासाठी महादेव जानकर सक्षम आहे ही फॉर्टॅक्टला आम्ही तयार असतो तुम्ही तिकुंड आलात तर आम्ही मोकळे जाणार नाही सर आम्ही मुळात म्हणजे शांत बुद्धीची भांस आहे डोक्यावर बर्फ तोडात साकरण पायात भिंगरी हे आमच्या यशाचं उद्दिष्ट आहे पण तुम्ही आम्हाला दगड मारायचा प्रयत्न केला तर जाऊन पाणी सुद्धा पिऊन देणार नाही त्याचं नाव महादेव जानकर आहे नागाच्या ओलाद आहे पाणी पिऊन देणार तुम्ही चांगल्या मार्गाने चला आम्ही स्वागत करू पण तुम्ही धमकावायची भाषा केली धमकीला उत्तर धमकीने दिलं जाईल हेच मला ह्यातून सांगायचं आहे पण घाबरू नका तुम्ही सत्य हे टीका टिप्पणी आम्ही कधीच करणार नाही आम्हाला ती बी नाही आम्ही कसली माणसं बी नाही साहेब मी मिनिस्टर होतो कधीही पोलिटिशियनला फोन केला नाही कधीही कलेक्टर ऑफिसी डीपीडीसी मिटिंगला पाण्याचा प्रश्न ज्यावेळेस मसफरचा आला त्यावेळेस कलेक्टर मॅडमला बसले आणि इथं सांगितलं इथल्या अधिकाऱ्याने की पाणी चार दिवसाला येतं आहे तर मला एका आमच्या कार्यकर्त्यानं सांगितलं की तो पंधरा दिवसाला पाणी येते म्हणजे हे मॅडम ह्याला सस्पेंड करा आता लगेच दहा मिनिटात त्या डेप्युटिशियनला मला वाटतं की सो तो आखिल येतात मला माहीत आहे आम्हाला प्रशासन कसं तारवायचं त्यामुळे माझी तुम्हाला विनंती आहे तुम्ही घाबरून जाऊ नका मी आज मसाईबाची वाडी केली मासाळवाडी केली तुम्हाला सांगतो राखुंडी वस्ती केली खान खानप खान खानापुरेंची वस्ती केली केवट्याची वस्ती केली लोक शंभर टक्के देशमुख साहेब तुमच्यावर आहेत तुमचं तो काय साहेब बाहेर ये मी एकटाच फिरतो रात्री एकटाच माझ्यावर काय नाही एकटाच फिरतोय ह्या लोकांना तसे ती टाकण्याचं काम घेतलं केलं आहे आणि पहिल्या झोटला हे मला मोडायचं आहे उद्यापासून आता मलाही महाराष्ट्रात दौरायचं आहे पण तरी शेवटच्या दोन रात्र पट्ट्या बुलेट घेऊनच काय काळजी घडणार थांबवताच नाही इथंच आहे एखादी महाराष्ट्रातली माझी नगरपालिका गेली तरी चालेल मी विचारले आणि मी एवढं लक्ष देऊन का सांगतो मी अजूनपर्यंत लक्ष दिलं नव्हतं दहा वर्ष देशमुख साहेब तुम्हालाच मतदान दिले सांगतो सांगतोय मतदान तुम्हालाच दिले <laughs> उमेदवार वाचायल पण परंतु दुर्दैव तुम्ही दोन हजारात गेला आणि कविता ताय माझ्यावर एवढी रागांत झाली की म्हणजे मला आमदार की नगरपालिकेचं शिक्षा संधी करू की तुला काय काळजी करते देश ताब्यात आहे राज्य आपल्या ताब्यात आहे त्यामुळं झटकी त्या मानेतेला तू निवडून आणण्याचा प्रयत्न कर तुला पुरा देखील आम्ही चांगली संधी द्यायचा प्रयत्न करू तुझा सारा राग माझ्यावरचा आहे तुला असं न करता सर्वांना मी सांगू येतो आणि म्हसवरकरांना सांगतो की मसवरचं नेतृत्व आपलं द्यायचा प्रयत्न करा जातीपातीचं राजकारण करू लागतो छत्रपती शिवाजी राजाच्या काळात सर्व समाजाचे लोक होती महात्मा फुलेने देखील समतेचं आणि शेतकऱ्याचं आसून लिहिलं ते सर्व जनतेसाठी लिहिलं होतं बाबासाहेबांना घटना नुसती दलितासाठी लिहिलेली होती ते या देशातल्या ब्राह्मणापासून सर्व समाजासाठी बाबासाहेबांनी लिहिलं होतं म्हणून माझी आपल्याला विनंती आहे मतदान नुसतं आपल्या उमेदवारापुद्ध न होता अध्यक्षापासून पॅनॉल टू पॅनॉल मतदान करा हीच मी नम्र विनंती आपल्यासाठी करण्यासाठी आणूया आमचा नगराध्यक्ष आपला असेल नगरसेवक आपला असेल तर आम्हाला विकास करता येईल ते म्हणतात की पैशाचं काळजी करून नका आम्ही सत्तेत अस्वागर नसो आम्ही चाललो तर प्रशासन दाखवतील एवढी लायकी महादेव जाणून तयार केली तुम्ही काळजी करणार आणि अजितदादाला सांगू एकनाथ शिंदेला सांगू आई तिथे थोडं थोडी हा एवढं काय नाही आणि एनजीओ टाटा बिर्ला अंबानी अंबानी त्यांच्या बाजून असेल तर आम्ही घेऊ की आमच्या बाजूने टाटाच्या एनजीओ मधून पैसा देत आहे तुझ्या विकास करायला त्यामुळे तुम्ही काही काळजी करू नका की आमचं डबल इंजिनचं सरकार आहे म्हणून सांगता त्यांचं डबल इंजिन सरकार आम्ही त्या सरकारमध्ये होतो आम्हाला माहीत आहे काय आहे यांचं किती चालतन कुठं काय होतं ते चांगलं आम्हाला माहीत आहे त्यामुळे फार पूर्ण सत्ता आहे असं काही काय भानविडीत पडू नका आणि तुम्हा मंडळीला माझी विनंती आहे की हे आमचं पॅनॉल टू पॅनॉल आहे ह्या सर्व राजमाने पॅनॉल टोटल आमचं सिद्धनाथाच्या नावानं जी आघाडी केली आहे त्या आघाडीच्या मतदानाला तुम्ही मतदान द्यावं आणि विजयी करावं तुमच्या विकासासाठी मी आम्ही कटिबद्ध असतो आम्ही सर्व मंडळी नेते मंडळी एवढा विश्वास देतो आणि आम्ही फिरता येतो जय हिंद जय भारत